ट्रम्पनी मोदींना सांगितले बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, संजय राऊत. शरद पवार यांच्याशी कसला रुसवा फुगवा? एका विषयामध्ये आम्ही शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या. महादजी शिंदे यांच्या नावाने ज्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो त्यांनी असं कुठलं महान कार्य केलंय? महाराष्ट्र सदनमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनरखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. लोकांचा गैरसमज झाला की मराठी साहित्य संमेलनाने हा पुरस्कार दिला. पवार साहेबांसारखा ज्येष्ठ नेत्यांची फसवणूक झाली. हा कार्यक्रम साहित्य संमेलनाचा नव्हता, खाजगी कार्यक्रम होता. आमच्याकडे अशा अनेक खाजगी संस्था पुरस्कार देत असतात. मराठी साहित्य परिषदेची परवानगी न घेता मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनरखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. संमेलनाचं नाव वापरून गैरवापर करून हा पुरस्कार देण्यात आला. येथे आमचा आक्षेप आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. पवार साहेबांसारख्या व्यक्तीला सुद्धा अंधारात ठेवलं गेलं. नाराजी व्यक्त करणं ही लोकशाही आहे. दोन स्वतंत्र विचारधारा आहेत. आमचं एखाद्या व्यक्तीविषयी टोकाचं मत आहे. शरद पवार यांचा पक्ष फोडणाऱ्या लोकांबद्दल सुद्धा आमचं तेच मत आहे. आमचा पक्ष आणि शरद पवारांचा पक्ष नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी फोडलाय. या लोकांना हाताशी धरून या सगळ्या संदर्भात चर्चा शरद पवारांच्या कशा कराव्या? आमचं आणि शरद पवार यांचं भांडण नाही. आम्ही आमचे मत मांडलं, भूमिका मांडली. त्यांची भूमिका वेगळी असेल, आमची भूमिका मांडण्याचा आम्हाला अधिकार आहे, तसा त्यांना सुद्धा आहे, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही दिल्लीत एका पुस्तक प्रकाशनाला जाताय, त्यामध्ये तो काही रुसवा फुगवा आहे शरद पवारांसंदर्भातला?
नाही, मी दिल्लीमध्ये हा काय अजिबात रुसवा फुगवा नाही. कशा करता पवार साहेबांशी, माननीय शरद पवारांशी कसलाही रुसवा फुगवा आहे. एका विषयामध्ये आम्ही आमच्या शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या की ज्या महादजी शिंदे यांच्या नावानं ज्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो त्यांनी असं कोणतं महान कार्य केलंय की ज्याला इतका शूर योद्धा महादजी शिंदेच्या नावानं पुरस्कार मिळावा, हा पहिला प्रश्न. त्यानंतर महाराष्ट्र सदनमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनर खाली हा कार्यक्रम घेतला गेला. लोकांचा गैरसमज झाला की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाने हा पुरस्कार दिलेला आहे. पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याची फसवणूक झालेली. हा कार्यक्रम साहित्य संमेलनाचा नव्हता, तो खाजगी कार्यक्रम होता. तो खाजगी, अशा अनेक आमच्याकडे खाजगी संस्था पुरस्कार देत असतात, पण साहित्य संमेलनाचा बॅनर खाली तो कार्यक्रम झाला. महाराष्ट्र साहित्य परिषदेची परवानगी न घेता, साहित्य परिषदेची परवानगी न घेता तो अत्यंत संमेलनाचं नाव वापरून, गैरवापर करून तो पुरस्कार दिला गेला. तिथे आमचा आक्षेप आहे. असे पुरस्कार खूप मिळतात हो, असे पुरस्कार खूप मिळतात, पण पवार साहेबांसारख्या माणसा व्यक्तीला सुद्धा नेत्याला अंधारात ठेवलं गेलं की साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे आमचा त्याच्यामध्ये मग काय झालं,
आणि आज तुम्ही स्टेज शेअर करत आहात, म्हणजे थेट नाराजी व्यक्त केली, त्यानंतर दोन आठवड्यांनी तुम्ही स्टेज शेअर करताय.
मी अजिबात नाराजी, बघा नाराजी व्यक्त करणं ही लोकशाही आहे.
दोन स्वतंत्र विचारधारा आहेत. आमची एखाद्या व्यक्तीविषयीचं मत हे टोकाचं आहे. शरद पवार यांचा पक्ष फोडणाऱ्या लोकांविषयी आमचं तेच मत आहे, आमचं तेच मत आहे. माननीय शरद पवार यांचा पक्ष आणि शिवसेनेचा पक्ष, शिवसेना हा पक्ष हा अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी फोडला आहे आणि त्यांना त्यांनी ह्या सगळ्या लोकांना हाताशी धरलं. आमच्या भावना टोकाच्या आहेत ना, तीव्र भावना आहेत आमच्या.
तुम्ही त्यानंतर चर्चा केली किंवा उद्धव ठाकरेंनी शरद पवारांशी या संदर्भात?
कशा करता पाहिजे? शरद पवार साहेबांचं आणि आमचं काय भांडण नाही आहे ना, भांडण असण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही आमचं मत मांडलं, आमची आमची भूमिका मांडली, त्यांची भूमिका वेगळी असेल, पण आम्हाला आमची भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे, तसा त्यांनाही आहे ना. eknathshinde यांच्या बाबतीत त्यांनी जे भाषण केलं ते ऐकण्यासारखं आहे, ऐतिहासिक आहे. असं काय महान कार्य केलं की ते महादजी शिंदे पुरस्कार देताना जे झालेलं भाषण आहे ते फार इंटरेस्टिंग भाषण आहे. असं महाराष्ट्राला काय पुढे नेलं? महाराष्ट्रामध्ये पैशाचं राजकारण करणारे हे लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये सत्तेचा गैरवापर करून धमक्या देऊन लोकांना फोडणारे हे लोक आहेत. दिल्ली पुढे झुकणारे हे लोक आहेत. हा, दिल्ली पुढे सरपटणारे हे लोक आहेत. त्यांना महादजी शिंदेच्या नावानं कोण पुरस्कार देत असेल तर त्या संस्थेची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांना इतिहास माहित आहे की नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.